नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे बेसनची पोळी. जर भाजीला काय नसेल तर बेसनची पोळी एकदा नक्की करून बघा. तर चला मग रेसिपीकडं वळूयात. सर्वात अगोदर मी इथं एक टीन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसनचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि मी एक चम्मच रवा पण घेतलेला आहे. रव्यामुळे आपली ही बेसनची पोळी खूप छान असं क्रिस्पी होते. आणि इथं घेतलेलं आहे अद्रक लसणाची पेस्ट आणि इथं घेतलेले आहे चार पाच कांदे आणि मी चॉपरमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर इथं मी टाकत आहे लाल मिरची पावडर, हळद आणि थोडंसं मीठ. आणि मी टाकत आहे आता थोडंसं फ्रेश अशी कोथिंबीर. जर तुमच्याकडे कोथिंबीर जर नसेल तर तुम्ही धने पावडरसुद्धा टाकू शकता. तर टाकलेले आहेत अर्धा चम्मच जिरे आणि ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं पाणी टाकून छानपैकी हे बॅटर मी आता फेटून घेत आहे. तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे सर्व मिश्रण मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आता मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि हे बॅटर छानपैकी आता फेटून घेणार आहे. अशा प्रकारे छानपैकी फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये गाठी वगैरे काही होऊ द्यायचे नाहीत. छानपैकी असं हे फेटून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन पिठाला एक ग्लास पाणी लागलेला आहे. तर आपलं हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटत आहे, तर मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून अजून छानपैकी फेटून घेणार आहे. तर अजून थोडंसं मी पाणी टाकून घेत आहे आणि छानपैकी आता हे फेटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इकडे बघा आपलं पीठ तयार आहे. तर मी इकडे घेतलेला आहे एक तवा, पोळी भाकर करायचं हे तवा आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं हे तवा छानपैकी गरम झालेला आहे आणि हे तेल मी चारीकडून छानपैकी असं पसरून घेत आहे. असं पसरून घ्यायचं आहे तेल. आणि मी आता ह्या तव्यावर छानपैकी आता हे बॅटर मी टाकून घेणार आहे. अगदी थोडं थोडं करून असं हे आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी याला असं एक आकार द्यायचा आहे.
ही पोळी खायला खूप छान असं लागते. जर भाजीला काय जर नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान असं हे बेसनची पोळी लागते. तर अगदी हलक्या हातानं असं हे त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इकडे बघा आपली ही बेसनची पोळी छानपैकी खालून भाजल्या गेलेली आहे आणि मी ह्याच्यावरती आता मी तेल सोडत आहे. आणि आपल्याला आता ह्याचे काठ मोकळे करून घ्यायचे आहेत. आता हे पोळी आपल्याला पलटून घ्यायची आहे. तर ह्याचे काठ असं मोकळं करून घ्यायचे आहेत. तर ही पोळी आता पलटून घ्यायची आहे. तर बघा छानपैकी आपली ही पोळी छानपैकी भाजल्या गेलेली आहे. आणि अजून थोडंसं मी वरती तेल सोडत आहे आणि छानपैकी हे भाजून घ्यायची आहे. तर असंच करून मी दुसरीसुद्धा पोळी करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे अशा प्रकारे. आणि आता ह्याचे आपण काठ मोकळे करून घ्यायचे आहेत आणि ही पोळी आपण पलटून घ्यायची आहे. असे एकदम हलक्या पद्धतीने ह्या पोळीचे हे मस्तपैकी काठ मोकळे करून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी पलटून घ्यायचे आहेत. तर इकडे बघा आपली दुसरीसुद्धा पोळी तयार आहे. तर तर इकडे बघा छानपैकी मी भाजून घेतलेली आहे. तर इकडे बघा आपले दोन्ही पोळ्या मस्तपैकी खरपूस असं भाजून घेतलेले आहेत. जर डब्याला काय नसेल तर हे तुम्ही रेसिपी करून देऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी, आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ माझं शेअर करत जा, असंच मला सपोर्ट करा. असंच भेटूया छान एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.